या जेवण करायला. बाई दुपारपासून आले आणि आता जेवण व्हायले बघा. उपाशीच ठेवलं होतं मी इतकं वेळ. हो, 6:30 वाजेपर्यंत उपाशी ठेवलं.
सोनू.
हा. नाही, आज आली सोनू.
आली आली.
आली सोनू, पण माझी मैत्रीण पण आलेली.
पदर घ्या.
पदर घे.
शौर्या.
हो, बरोबर आहे. काय शौर्य, साडीच घातली नाही.
बघा, मी आत्ता बाहेरून आली. ही एक मोबाईल, दोन मोबाईल आणि ती पाठीमागे तिसरा मोबाईल. हा, ती बाई लेकराला झोपी घालत घालत सुद्धा मोबाईल बघाय.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीसजोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज तुम्हाला दिसत आहेत तर मार्केटमध्ये शॉपिंग करत आहेत. आणि शॉपिंग कोणासाठी करते आणि काय, तर ही माझी मैत्रीण राणी वहिनी आणि ती समोर आहे तिचा छोटा मुलगा पियुष. तर ते पहिल्यांदाच माझ्याकडं आमच्या घरी आलेले. आणि विशेष म्हणजे राणी वहिनी ह्या गंगाखेडला म्हणजे ड्युटी असताना सोबतच होत्या आमच्या. म्हणजे यांचा मित्र बडोळे भैया, त्यांच्या मिसेस म्हणजे बायको आणि त्यांचा मित्र ते आणि त्यांच्या मित्राची बायको माझी मैत्रीण. <laughs> आणि खूप दिवस झाले या या म्हणत होते, तर माझी थोडी तब्येत पण बरोबर नाही आणि मी सुट्टी घेतली ही कळाल्याच्यानंतर राणी वहिनीने अचानक सरप्राईज दिलं आणि त्यांचं सरप्राईज पाहून खूप छान वाटलं. म्हणजे खूप वर्षाच्या नंतर भेटलो आम्ही. सेलूत आल्याच्या नंतर पहिल्यांदाच त्या आमच्याकडं आल्या. चारठाण्याला आलत्या एकदा. आणि मैत्रीण आल्याची खुशी आणि मैत्रिणीचा मुलगा पण पहिल्यांदाच आपल्या घरी आला म्हटल्याच्या नंतर त्याच्यासाठी ड्रेस तर घेणं बनत आहे म्हटल्यावानी. आणि दुकानावर मग कसं, कारण की ज्याच्या त्याची चॉईस वेगळी वेगळी असती, तर मग त्यामुळे दुकानावर म्हटलं चला तुम्ही चला आणि ते पण. आणि तिथं जाऊन आम्ही मस्त शॉपिंग केलेली. आणि पियुषला पहा आवडत आहे नाही आवडत आहे म्हणून पियुषला सोबतच घेऊन गेलेलो. आणि पियुषनी पण म्हणजे भरपूर एन्जॉय केला. आणि खूप म्हणजे लेकरू जेवढं पाहायचं तर त्याप्रमाणे खूप म्हणजे टॅलेंटेड आहे आमचा पियुष. आणि पहा, हा नको म्हणे तो ड्रेस, तो नको हा. आणि प्रत्येक ड्रेस, प्रत्येक लेकराला नवीन ड्रेस म्हणलं की उत्साह असते घालण्याचं पाहून, म्हणजे तो काढून दुसरा पाहायचा, हा काढला तर तो पाहायचा.
आणि लगेचच आरशामध्ये पाहू लागलो, छान दिसायला का नाही. आणि आर्या दिदी पण, आर्याला छोटे बच्चू खूप आवडतात. बघा आर्या दिदी व्हिडिओ करायली, कारण की आर्या दिदीला पण सुट्टी होती त्या दिवशी, त्यामुळे आर्या पण घरी होती. फक्त शौर्याला सुट्टी नव्हती, तर शौर्या स्कूलमध्ये गेलेली होती. आणि आता काढ म्हणलं तर काढायचं नाही म्हणाले, त्याला म्हणलं दुसरा घालू बघू आपण हा. तर मग तो काढला, दुसरा घातला. <laughs> म्हणजे कसं लेकरांसाठी नवीन नवीन म्हणजे नवीन ड्रेस घालायचं म्हणलं की किती उत्साह असते मनात. लहानपणी मी पण असंच म्हणजे नवीन ड्रेस घालायचा म्हणलं की तो दुसरा घालायचा, तिसरा घालायचा, म्हणजे उत्साह लहान लेकराला. आणि त्याला बघा हा ड्रेस घातला, ड्रेस आवडला त्याला, आणि कोट घालायचा म्हटलं की त्याच्यावरचा म्हणजे जॉकेट, की तो रडायला लागला. नाही म्हणे हेच राहू दे, ते नाही घालायचं. बळजबरीने त्याला घालायला गेले, तो खूप जोरात रडला तो. मग राणीवहिनी म्हणल्या त्यांना, त्याला बाकी म्हणे फक्त टी शर्ट आणि चड्डीच आवडते, मग हे जॉकेटचे वगैरे ड्रेस घालतच नाही ते. मग म्हणलं कशाला घ्यायचं म्हणलं, ते एवढा रडायला तर. मग त्याला मस्त छान डेलीला यूज करतात अशाप्रमाणे चड्डी शर्ट घेतले. ते पहा कसं रडायले. तेव्हा जेव्हा त्याच्या अंगातले ते कपडे मी काढले तेव्हा ते शांत बसलं, <laughs> नाही तर जोरजोरात रडू लागलं. <laughs> काढ म्हणे आता हे पण काढ, हे पण नाही घालायचे. असा आमचा पियुष. आणि ते दुकानदार पाहायलाही नेमकं यांच्याकडं काय व्हायले. त्याच्यानंतर त्याचे त्याचे स्वतःचे जे कपडे घातले तेव्हा शांत बसला. आणि मग आम्ही चॉईस केलेले कपडे आणि त्याला सुंदर असे दोन ड्रेस घेतले, कारण की डेलीचेच घेतले, त्याच्यामुळं म्हटलं घाल बाळा. आणि घरी आल्याच्यानंतर पहा आमचं क्रिकेट कसं सुरू झालं पियुषचं. आपणच बॉल मारतोय आणि आपणच बघा रन कसे काढतोय. <laughs> म्हणजे पियुष आला तर घराला म्हणजे मस्त दिवस कसा निघून गेला कळायला सुद्धा नाही. एवढा तर म्हणजे राणी वहिनीचीच कमाल आहे, कसे सांभाळतात त्याला. हे बघा किती फास्ट रनिंग करायला म्हणे. आणि आम्ही दोघे हसू लागलो म्हणे याची रनिंग कशी फास्ट चालू आहे. आपण आपलंच म्हणायले रन काढले, आऊट झालं. आणि त्याच्यानंतर शौर्या दिदी आली. शौर्या दिदी आल्या, शौर्या खुश झाली आणि दोघांना क्रीमचे बिस्किट दिले. तर बघा TV पाहत पाहत कसे मस्त त्याचा आनंद घ्यायले. तर याच्यामुळंच म्हणतात घरामध्ये लहान लेकरं असले की घराला घर पण येतं आणि छान पण वाटतं. आणि इकडे राणी वहिनी हुरडा, त्यांना हुरडा देवला, त्या खाऊ लागल्या, त्यांना माहीतच नाही मी व्हिडिओ करते. आणि त्याच्यानंतर मस्त त्यांना छान स्वयंपाक बनवलेला, वरण भात, भाजी पोळी, भजे, पापड.
आणि स्वयंपाक बनवून त्यांच्या आवडीचे गरम गरम त्यांना भजी आवडतात. आणि सोबत आम्ही 3-4 वर्ष काढलेली तिथं गंगाखेडला, तेव्हापासून माहिती एकमेकीची आवड काय आहे काय नाही. तर मी काढत गेले आणि मस्त पापड्या कुरवड्या, पाहुणे म्हटल्याच्यानंतर पाहुणचार तर करावंच लागते. त्याच्यानंतर पहा जेवणाचा आस्वाद घेतला दोघींनी मिळून सोबत. आणि साहेब आणि साहेबाचे मित्र म्हणजे पडोळे भैया ते बाहेर गेले ते जेवण करण्यासाठी आणि आम्हीच घरी होतो <laughs> कारण की साहेबांची ड्युटी होती आणि त्याच्यानंतर यांचं बी काहीतरी काम होतं, त्याच्यामुळे ती जोडी बाहेरच जेवण करून आली. तुम्ही म्हणता त्यांना ब्लॉगमध्ये दाखवलं नाही जेवताना. त्याच्यानंतर मैत्रिणीकडे हळदी कुंकू होतं कांगणे ताईकडे, तर त्यांच्याकडे गेले ते हळदी कुंकाला. पहा किती सुंदर अशी रांगोळी काढली, मला अप्रतिम अशी रांगोळी वाटली ती. त्याच्यामुळं मन ते म्हणतात ना मोह आवरला नाही तुम्हाला दाखवण्याचा. आणि त्यांची रांगोळी मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवली. आणि ह्या बघा कांगणे ताई येतात. आणि कसं हळदी कुंकाला पाहुणे आलेले घरी आणि कसं जा, मग त्यांनी म्हणल्या जा म्हणे जाऊन या फास्ट, कारण की चांगलं पण वाटत नाही नाही गेलं तर. आणि त्यातले त्यात घरीच होते <laughs> तर मग आर्या आणि मी दोघीजणी गेलतो. लगेचच 5 मिनटामध्ये हळदी व कुंकू वगैरे घेऊन घरी आलेलो. आणि त्याच्यानंतर अजून एक आर्याची मैत्रीण च्या घरी पण जायचं होतं. तर मग आर्याचा खूप म्हणजे तिच्यासाठी आर्या आलेली, मैत्रिणीच्या घरी जायचं आहे हळदी कुंकूसाठी. आणि हळदी कुंकू म्हटलं की बायांची किती दिवस जातं अख्खा, घर सजावट, रांगोळी, त्याच्यानंतर जे काही द्यायचं ते डेकोरेशन. ही आर्याची मैत्रिणी अनुष्का पहा किती सुंदर रांगोळी काढलेली तिने, स्वतः तिने काढली पहा ह्या दोन्ही पण रांगोळी. आणि फक्त 5वीला आहे ती आणि एवढी लेकराच्या अंगात एवढी छान कला, मस्तच वाटलं. आणि त्याच्यानंतर दिवे वगैरे लावून मस्त छान घर सजवलेलं. आणि ही तिची मम्मी आणि त्यांचं सुंदर असं घर. आणि हळदी कुंकाला गेल्याच्यानंतर पहा डेकोरेशन पण मस्त केलेलं त्यांनी, टीपॉयवर पण रांगोळी वगैरे काढलेली. आणि गाडवे यांचं आडनाव गाडवे आहे आणि गाडवेताईची साडी पण खूप सुंदर दिसत होती, त्या पण छान आहेत. आणि विशेष अनुष्काची रांगोळी आवडली मला. <laughs> तुम्हाला काय काय आवडलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हळदी कुंकू म्हटलं की बायांचं किती काय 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 काम करावं लागतं ते प्रत्येक एक स्त्रीच समजू शकते. आणि अख्खा दिवस जातो त्यासाठी. आणि हळदी कुंकाला बाया 5-5 मिनटं येऊन जातात, पण ते सजवण्यासाठी घर वगैरे डेकोरेट करण्यासाठी आपला त्या गृहिणीचा एक दिवस जातो, हे काही खोटं नाही आहे. <laughs> आणि खरंच म्हणजे वेळातला वेळ काढून आपण गेलो तर त्यांना पण छान वाटतं, कारण की त्यांनी सकाळपासून तयारी केलेली असती. त्याच्यानंतर घरी मला राणी वहिनी आलेल्याच होत्या, त्यांना जायची घाई, तर मस्त त्यांना मग आपल्या परंपरेनुसार म्हटल्यावाने सकाळी त्या लवकरच जाणार होत्या, तर मग मी त्यांना रात्रीच साडी, पियुषचा ड्रेस आणि त्यांची ओटी भरली, कारण की शुक्रवारी आलेल्या पाहुण्यांची ओटी भरणं, कारण की सकाळी शनिवारी लगेचच त्या जाणार होत्या, तर त्याच्यामुळं त्यांना मस्त छान ओटी भरली त्यांची. आणि बाळाचा पण पुडा, बिस्किटचा पुडा दिला त्याला, म्हणजे शिदोरी असती ना आपली, तर मग शिदोरी काय द्यायची, तो हे बिस्किट तुम्ही बी खा आणि हसायला तर म्हणायला आता हे. आणि पियुषला तर ड्रेस तुम्हाला म्हटलं होतं, हे पहा डेलीला घालण्यासाठी त्याला 2 ड्रेस घेतलेले. आणि पार्थ त्यांचा अजून एक मुलगा आहे आर्यासोबतचा, तर तो आलाच नव्हता, तर त्याच्यासाठी बिस्किट म्हटलं. आणि फुल न फुलाची पाकळी आपल्या घरी आलेल्या पाहुण्याचा पाहुणचार केलाच पाहिजे. आणि कशी वाटली साडी, ड्रेस कमेंटमध्ये नक्की सांगा. <laughs> आणि ऐश्वर्या म्हणते आता सोनपापडीनं गोड तोंड करायचं.
बघा मी आत्ता बाहेरून आली, हे एक मोबाईल, दोन मोबाईल आणि ते पाठीमागे तिसरा मोबाईल. हा ती बाई लेकराला झोपी घालत घालत सुद्धा मोबाईल बघायला. अहो पडोळे भाई इकडे बोलायला आलेले आहेत तुम्ही. हा
मोबाईल बघायला तो मी बोललोय दिवसभरात.
कोणी एक शब्द बोलायला सुद्धा रिकामा नाही इथं. हा.
मी welcome.
काय मग उठून बोला ना मोबाईल मध्ये हा
व्हिडिओ बघायला हे बालपणाचा मोठेपण झालेला आहे.
हॅलो.
बालपणाचा मोठेपणा.
हे बघा ना हे.
माझं
अहो तुम्ही पण बोलायला आलात ना, व्हिडिओ बघायला का?
बोललेच की हो सगळं नाही म्हणलं.
हा
परभणीमधून व्हिडिओ दिसून गेले.
परभणीमधून व्हिडिओ दिसून गेले का तुम्हाला?
काय रेंज नव्हती तुम्हाला तिथं.
सारखं मग
हा? हे असे पाहुणे आल्याच्या नंतर असं म्हणल्याच्या नंतर काय खरं नाही. हा
काहीच वायफाय कनेक्ट व्हायला इथं.
नाही ते
वायफाय कनेक्ट होईल नाही तर अजून काय बी होईल, पण काय कमाल ती लेकरू झोपलं. किती वेळ झाला अगोदर दिवसभर तर ड्युटीला गेले आणि आता आले, तर आता यांचे असे म्हणजे पाहुणे आले घरी तरी काही गम नाही, म्हणजे त्या बायकोला सगळा भार.
झोपलं का?
हा बघा बघा बघा, निघाले निघाले निघाले.
थांबा, तुमचा भार मी हलका करतो, थांबा.
काय हरका वगैरे काय करत नाही. हा
हे साहेबाचे मित्र पडोळे भैया आणि राणी वहिनी माझी मैत्रीण, आणि खूप दिवसाच्या नंतर आले, तर रात दिवसभर तर त्यांची ड्युटी होती, त्याच्यानंतर बाहेर ते जेवायला गेले आणि आल्याच्या नंतर थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या. साहेब म्हणे मी तुमच्या कामाचा भार थोडा कमी करतो, आणि साहेबांनी गाद्या वगैरे आणून टाकल्या रूममध्ये त्यांना पडोळे भैयाला झोपण्यासाठी. आणि म्हणजे आजचा दिवस छान गेला आणि सकाळी लवकर जायची घाई त्यांची पण.
आणि पाहुणे आल्याच्यानंतर जी खुशी असते लेकरांना आपल्याला, तर मला तर खूप खुशी होती. आणि जवळचं आपली मैत्रीण आल्याच्यानंतर अजून जरा जास्तच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि तुमच्या घरी तुमचा पतिदेव तुमच्या कामात मदत करतो का? करत असेल तर काय मदत करतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye, see you.